नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे हेही माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, आज चेन्नई येथील बाजारभावाची काय परिस्थिती आहे तेही पाहूयात. आणि मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यात कधीपासून सुरू होणार आहे आणि किती तारखेपासून सुरू होणार आहे ही आज माहिती उपलब्ध झाली आहे, ते आपण पाहूयात. मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात सोलापूर येथील कांदा बाजारभावाची आज परिस्थिती काय आहे.
एक हजार पच्चीस रुपये पंचावन्न ग्यारह साढ़े ग्यारह बारह सौ बारह रुपये दो तीन बजे बोलो बारह सौ बारह सौ बारह सौ
मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर शंभर गाडीच्या आसपास आवक होती. पण मित्रांनो, आज सोलापूर येथे कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर दोन हजार ते एकवीसशे रुपयाने एक ते दोन वकल गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि सर्रास जास्त करून जे उन्हाळा कांदा आहे ज्याची क्वालिटी चांगली आहे असा कांदा जर पाहिला तर सतराशे अठराशे रुपयेपर्यंत जास्त वकल आज गेलेले आहेत. आणि मित्रांनो, जो मीडियम कांदा आहे ज्याला पत्ती जर थोडी काळी गे पडलेली आहे असा जर कांदा पाहिला तर तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत जात आहे, तोही उन्हाळा कांदा. आणि गोलटा गोलटी जर पाहिली तर बाराशे तेराशे रुपयेपर्यंत जात आहे. मित्रांनो, पाहूयात आज चेन्नई येथील कांदा बाजारा भावाची परिस्थिती काय आहे. चेन्नई येथील बाजारभाव जे आहे ते लवकर उपलब्ध झाले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे आवक जो जुना कांदा आहे पंचेचाळीस पंचेचाळीस गाडी आवक होती आणि जो नवा कांदा आहे आंध्र प्रदेश कर्नाटकचा तो अठरा गाडी आवक आहे. मित्रांनो, चेन्नई येथे एक नंबर कांद्याला जो फुल मोठा बीग आहे त्याचा जर बाजारभाव जर पाहिला तर सतराशे ते अठराशे रुपये एवढापर्यंत बाजारभाव आहे. आणि जो मोकल मीडियम साईज आहे असा जर कांदा जर पाहिला तर पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता पाहूयात बांगलादेश कांदा निर्यातीविषयी माहिती. मित्रांनो, बांगलादेश येथे जर पाहिला तर सध्या टर्मरिक आहे ते निर्यात होत आहे. ग्रीन चिली, ड्राय चिली जे हिरवी मिरची लाल मिरची आहे ते निर्यात होत आहे आहे. पण जो कांदा जो आहे त्यासाठी आयात बंद असल्यामुळे आपला कांदा निर्यात होत नाही बांगलादेश येथे. पण मित्रांनो, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बांगलादेश येथे कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे, कारण तिथं कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर ऐंशी टक्केपर्यंत टिकेपर्यंत पोचलेला आहे. म्हणजे मित्रांनो, आपला जो रुपया असतो तसं बांगलादेश येथे टिकेमध्ये रुपया असतो, तसं तिथं ऐंशी टिके ऐंशी रुपये टिकेपर्यंत पोचलेला आहे. त्यामुळे कांदा हा महाग झालेला आहे. त्यामुळे सरकार सध्या तिथं हालचाल करत आहे कांदा आयातीसंदर्भात. बांगलादेश सरकार चीनचा आणि पाकिस्तानचा कांदा कधीही आत्तापर्यंत घेतला नाही. आपल्या भारताचाच कांदा बांगलादेश आयात करतं आणि देशासाठी पुरवठा करतं. मित्रांनो, त्यामुळे लवकरच या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कांदा निर्यातीसंदर्भात लवकरच माहिती आप उपलब्ध झाल्यास आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात.